नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा ग्रीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव तत्प्रथ व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बाजूची बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शक्य मित्रांनो आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शकेंद्रांनो आज सेलू येथे आठ हजार एकशे सत्तर रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शिकेंद्रांनो अजून बीट चालू आहे शिकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील धन्यवाद